महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे थोड्याच वेळात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेण्यासाठी दाखल होणार असून सदरील भेटीचे कारण अद्याप देखील गुलदस्त्यात आहे. तरी देखील आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सदरील भेट ही अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते. त्यामुळे आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून महायुतीमध्ये सामील होतात की मराठीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांना टाळे देतात की पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे एकला चलो रेचा नारा देतात हे आता पाहावे लागेल. सदरील भेट ही महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाची असून रात्रीच्या वेळी होणाऱ्या या भेटीमुळे राज्याच्या राजकारणात सकाळी मात्र या भेटीमुळे नक्कीच मोठे पडसाद उमटणार असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात होताना दिसत आहे. एकनाथ शिंदे यांनी अचानकपणे राज ठाकरे यांची भेट का घेतली हे आता थोड्याच वेळात स्पष्ट होणार असून थोड्याच वेळात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राज ठाकरे यांच्या निवासस्थानी दाखल होणार आहेत.